नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, कधी विचार केला आहे का आपल्या मृत्यूनंतर लोक आपल्याविषयी काय बोलतील, कोणत्या शब्दात आपली श्रद्धांजली दिली जाईल? आपण चांगला मित्र होतो का, एक मार्गदर्शक, एक परोपकारी माणूस की फक्त एक चेहरा गर्दीतला? आज आपण चर्चा करणार आहोत एका अत्यंत संवेदनशील पण जीवनाला दिशा देणाऱ्या विषयावर. माझी श्रद्धांजली कशी असेल ही कल्पना उगाच नाही तर प्रेरणा आहे डॉक्टर उज्ज्वल पाटणी यांच्या जीत की हार व्हा तयार या पुस्तकातील सोळाव्या प्रकरणावर आधारित. या विचारांनी तुमचं जीवन, तुमचे निर्णय आणि तुमची विचारसरणी पूर्णपणे बदलू शकते. आपणही असं आयुष्य जगू शकतो की जिथे मृत्यूनंतरही आठवणीत केवळ प्रेम, आदर आणि प्रेरणा उरते. चला तर मग एक नजर टाकूया त्या विचारांकडे जे तुमचं आयुष्य बदलू शकतात. तत्पूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लेखक आपले अनुभव सोळाव्या प्रकरणात विशद करतात. माझी श्रद्धांजली कशी असेल? आज माझे वय तेहतीस वर्ष आहे. मी सत्तर वर्ष जगेन असे मानले तर मी माझे सुमारे अर्धे आयुष्य पूर्ण केले आहे. काही दिवसांपूर्वी माझे प्रिय एव्हरग्रीन आणि साहसी मित्र माझ्या काकांचे अचानक निधन झाले. त्यावेळी त्यांचे वय फक्त बावन्न वर्ष होते. देवेंद्र पाटणी हे त्यांचे नाव आहे, पण माझ्या मोबाईलमध्ये देबूजी डॉन असे नाव दिले आहे, कारण सर्वजण त्यांना डॉन म्हणत असत. कधीही परिस्थिती असो, कोणतीही परिस्थिती असो, त्यांच्या मनात कधीही भीती येत नसे. भविष्यात आपले नुकसान होईल हा विचार न करता ते दुसऱ्यांच्या अडचणी देखील स्वतःवर घेत मैदानात उडी घेऊन असत. त्यांचे निधन झाल्याच्या तिसऱ्या दिवशी श्रद्धांजलीचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. एका हॉलमध्ये त्यांची चाहते असणारे शेकडो लोक, कुटुंबीय आणि दूरदूरहून आलेले पाहुणे होते. एकानंतर एक विविध संस्था आणि समाजाचे प्रमुख ध्वनिक्षेपकावर त्यांच्या भावना व्यक्त करीत होते. त्यांच्यासोबतचा सहवास आठवत होते आणि त्यांच्या स्वर्गारोहणासाठी प्रार्थना करीत होते. कुटुंबाच्या वतीने बोलण्याची जबाबदारी माझ्यावर टाकण्यात आली. हजारो लोकांना बोलण्याची कला शिकवत असताना मला असे कधीही वाटले नव्हते की ध्वनिक्षेपकासमोर मला शब्दही फुटणार नाही आणि माझ्या डोळ्यातून अश्रू येतील. ते माझ्या जीवनातील अत्यंत कठीण भाषण होते.
सुमारे आठ मिनिटाचा वेळ आठ दिवसांसारखा मोठा वाटत होता. श्रद्धांजलीचे विचार ऐकत असताना आणि विचार व्यक्त करीत असताना मी जेव्हा हे जग सोडून जाईल तेव्हा माझ्या श्रद्धांजलीपर भाषणात लोक काय बोलतील असा एक विचार माझ्या मनात आला. भावनांच्या आवेगात तो विचार तसाच वाहून गेला, परंतु आज मी तोच विचार पुन्हा जागा करतो आहे. मी विचार करणे सुरू केले, ज्या दिवशी मी हे जग सोडून जाईल लोक मला कोणत्या रूपात आठवतील, माझ्या श्रद्धांजलीत लोक काय म्हणतील, हा विचार करणे खूप कठीण तर आहेच, पण तो शब्दबद्ध करणे त्याहूनही कठीण आहे. प्रत्येकालाच वाटते की आपण जगातून गेल्यावर लोकांनी आपली आठवण ठेवावी आणि त्यांना आपली कमतरता जाणवावी, आपली आठवण काढण्यात यावी, असे काम आपण करीत आहोत का? श्रद्धांजली देत असताना मनातून सलाम करीत लोक कौतुक करतील असे काम आपण करीत आहोत काय? विचार करा, तुमची श्रद्धांजली कशी असेल? श्री टिंब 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 यांनी जीवनभर स्वतः काहीही कमावले नाही, बापजाद्यांची संपत्ती नष्ट केली आणि आज त्यांची मुले कुठे भटकत असतील कोण जाणे. दुसरं उदाहरण, श्री टिंब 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 यांच्या मृत्यूच्या वेळी त्यांच्या चाळीस कोर्ट केसेस चालू होत्या. हवालदार आणि वकिलांच्या सावलीत त्यांनी हे जग सोडले आणि केसेस मुलांच्या नावावर केल्या. तिसरं उदाहरण, श्रीमती टिंब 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 यांचे त्यांच्या पतीशी कधीही जमले नाही, मुलांचे देखील पालनपोषण व्यवस्थित झाले नाही, सुनेचे जगणे देखील कठीण होते. बरे झाले. मला याची खात्री आहे कुणालाही अशी श्रद्धांजली नको असेल. मग आपण कशी श्रद्धांजली इच्छितो? कदाचित लोकांनी आपल्याला एक चांगला मित्र, मार्गदर्शक मानावे, परोपकारी दानशूर म्हणावे, समाजसुधारक म्हणावे, हसतमुख आणि सदा उत्साही म्हणावे, आदर्श पिता किंवा आदर्श भाऊ मानावे असे आपल्याला वाटत असेल. मृत्यूनंतर श्रद्धांजली कशी असेल यात थोडाफार फरक असेल, पण सर्वजणांना आपल्याला सकारात्मक रूपात आठवले जावे असे वाटत असेल हे मात्र निश्चित आहे. आपली लेखणी उचला आणि स्वतः तुमची श्रद्धांजली लिहून घ्या. अगदी तशीच लिहा जशी आपल्याला मिळावी अशी इच्छा असेल. हे थोडेसे कठीण काम आहे, परंतु खोलवर विचार करून हे सर्व करा, त्यामुळे जीवनात एक दिशा मिळेल. स्वतःची श्रद्धांजली लगेच लिहा, टाळू नका. ह्या ओळी मी तुमच्यासाठी रिकाम्या सोडल्या आहेत, त्या तुम्ही भरायच्या आहेत. मला विश्वास आहे की तुम्ही खरेच लिहिले असेल तर त्यात शब्द निवडण्यात तुम्हाला खूप अडचणी आल्या असतील. आता शांत मनाने पूर्ण धारणा आणि पूर्वाग्रहांपासून मुक्त होऊन विचार करा, आपण जशी श्रद्धांजली इच्छिता तसेच आपण काम करीत आहात काय? लोक तुमची आठवण काढतील त्या दिशेने, त्याच भविष्याकडे तुम्ही जात आहात काय? तुमचे उत्तर होय असेल, तुमची वर्तमान कार्ये आणि श्रद्धांजली यात ताळमेळ असेल तर तुम्ही खूपच बुद्धिमान, भाग्यवंत आणि लाखोंमध्ये एक आहात. परंतु तुमची श्रद्धांजली आणि वर्तमान कार्ये यात ताळमेळ नसेल तर पुन्हा एकदा नव्या दिशेने काम सुरू करा. चांगल्या कामासाठी कोणतीही वेळ अयोग्य असत नाही. एका सकारात्मक बदलासाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज नाही. त्यामुळे आपण लवकर एक उच्च निर्णय घ्यावा हे उत्तम. मित्रांनो, आपण सगळेच मृत्यूच्या दिशेने चाललो आहोत. हे कटू पण अपरिवर्तनीय असे सत्य आहे. पण त्या शेवटच्या क्षणांपूर्वी आपण काय गमावलं आणि काय मिळवलं हेच महत्त्वाचं ठरतं. आपल्यावर श्रद्धांजली दिली जाईल की फक्त शांतता पाळली जाईल? तुम्ही एक हसतमुख मित्र, मार्गदर्शक, समाजसुधारक, दानशूर व्यक्ती, आदर्श पिता, आदर्श भाऊ बनून गेलात तर तुमचं आयुष्य खरंच यशस्वी म्हणावं लागेल. श्रद्धांजली म्हणजे फक्त शोक नव्हे, ती आपल्या जीवन मूल्यांची परीक्षा असते. आपण आपल्या प्रत्येक कृतीतून एक सकारात्मक ठसा सोडला पाहिजे, मगच आपल्या आठवणींमध्ये आदर, प्रेम आणि प्रेरणा शिल्लक राहील. चला तर मग असा जीवन प्रवास सुरुवात करूया की मृत्यूनंतरही आपली आठवण कोणाचं जीवन उजळवेल. धन्यवाद. आणि लक्षात ठेवा, तुमचं आजचं एक चांगलं काम उद्याच्या श्रद्धांजलीचं खरं सौंदर्य ठरू शकतं. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना नक्कीच फॉरवर्ड करा. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.